खार आणि कवड्या. एका वनात एक खार राहत होता. तो खूप चपळ होता आणि नेहमी आनंदाने राहायचा. एके दिवशी खाराने ठरवले की त्याने कवड्या गोळा करायच्या. तो नदीकाठी गेला आणि सुंदर सुंदर कवड्या गोळा करायला सुरुवात केली. तो आनंदाने कवड्या गोळा करत होता आणि मनाशी विचार करत होता की त्याने किती सुंदर गोष्टी मिळवल्या आहेत. काही वेळाने त्याला एक साधी पांढरी कवडी सापडली. ती कवडी काही विशेष नव्हती, पण तरीही खाराने ती उचलली आणि आपल्या बुटलीत टाकली. दुसऱ्या दिवशी खाराने ठरवले की त्याने आपल्या मित्रांना कवड्या दाखवायच्या. तो आपल्या मित्रांबरोबर गेला आणि त्यांना कवड्या दाखवू लागला. मित्रांनी सर्व कवड्या पाहिल्या आणि खूप कौतुक केले. त्यानंतर खाराने ती साधी पांढरी कवडी दाखवली. सर्व मित्रांनी ती कवडी पाहिली आणि हसले. त्यांनी खाराला विचारले, ही साधी कवडी का घेतलीस? खाराने उत्तर दिले, ही कवडी खास आहे. ती मला आठवण करून देते की प्रत्येक साधी गोष्टही अनमोल असू शकते. प्रत्येकाची आपली एक वेगळी सुंदरता असते. मित्रांना खाराचे उत्तर खूप आवडले आणि त्यांनी ठरवले की त्यांनी देखील साध्या गोष्टींची कदर करायला शिकावे. त्या दिवसानंतर वनात सर्वजण प्रत्येक गोष्टीचे महत्त्व समजून घेऊ लागले आणि आणखी आनंदाने राहू लागले. कथेतून शिकवण. काहीही साधे असले तरी त्यामध्ये आपली स्वतःची एक वेगळी सुंदरता असते. प्रत्येक गोष्ट अनमोल आहे, फक्त आपल्याला ती ओळखण्याची नजर असावी.